आणि रोजगार निर्मितीसाठी काम करणार आहोत. आज या ठिकाणी सभेमध्ये या नगर कल्याण रोडमध्ये राहणाऱ्या लोकांची सभामध्ये लोकांची सभा झाली. पैलवान, शेवटचं डांबर पण मीच टाकलं होतं. आता दुर्दैव आहे, 4 वर्ष थांबा फक्त, मी तुम्हाला शब्द देतो आणि हे आता लिहून घ्या की जेव्हा 2029 ला परत लोकसभा निवडणूक लागेल, या समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट तुमच्या आशीर्वादाने जप्त केल्यावरच खासदार होईल, हा शब्द सुजय विखेचा. लोक आज हटून गेलेले आहेत. काय विकास झाला नगर शहरात, काय परिस्थिती आहे आज नगर शहराची. आणि म्हणून आमदार आणि मी हे ठरवून आपण एक झालं पाहिजे, आपले वाद मागे ठेवले पाहिजे. आणि म्हणून एक सक्षम पर्याय या अहिल्यानगर शहराला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. मतभेद असू शकतात, मनभेद असू शकतात, पण हे सगळे विसरून माझा अहंकार, माझी प्रतिष्ठा, भैयाची प्रतिष्ठा, आमच्या दोघांची आणि प्रतिष्ठाचे अहंकार अहिल्यानगरच्या विकासापेक्षा महत्वाचा नाही.